नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वटफळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळची क्षणचित्र लाईव्ह आपण पाहत आहात. मी आपल्यासोबत आहे राम बीडकर. एकतीस वर्ष पूर्ण झालेले की या ठिकाणी ही परंपरा चाललेली आहे. उद्या रामजी बाबांचा स्मृतिदिन, त्या निमित्तानं मोठ्या कार्यक्रमाची जे तयारी या ठिकाणी चालू आहे. उपासक वर्ग येण्याची क्रिया चालू आहे. हे क्षणचित्र आपण वटफळीतून पाहतो आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा कसा दिमाखात उभा आहे. आई रमाईला मोठं स्थान या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. समोर त्यांचा चिरंजीव या ठिकाणी असं विलोभनीय चित्र आई रमाई हे क्षणचित्र आपण पाहतोय. रामजी बाबाला या ठिकाणी कसं अग्रस्थान देण्यात आलेलं आहे. त्यानंतर राजा सम्राट अशोक, यानंतर आपण पाहतोय महान कर्मयोगी योगी कबीर यांचा पुतळा, दुर्मिळ पुतळा या ठिकाणी दिसतो आहे. ज्या ठिकाणी धम्मपरिषद उद्या संपन्न होत आहे त्या धम्मपरिषदचा आढावा आपण आज पूर्वसंध्येला घेत आहोत. उपासक याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी या मोठ्या तंबूमध्ये, या पेंडॉलमध्ये सदर धम्मपरिषद संपन्न होणार आहे. हे टोलेजंग बुद्धविहार आपल्याला दिसतं आहे. हे बुद्धविहार आहे वटफळी. उद्या जी धम्मपरिषद संपन्न होत आहे त्या बौद्ध धम्मपरिषदेच्या निमित्तानं आदरणीय राजरत्न आंबेडकर, सचिव World Fellowship of Buddhist Organisation, राष्ट्रीय अध्यक्ष तथा चेअरमन भारतीय बौद्ध महासभा सचिव आपल्याला हे उद्याच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत. आणि दिलीप भाऊ खडसे, विभागीय अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा नेर दारव्हा तालुक्या, असं हे आपल्याला एकंदरीत चित्र दिसतं आहे. या ठिकाणी जे तयारी उद्याच्या कार्यक्रमाची आहे. वटफळीमध्ये बोधिवृक्षाखाली तथागताचं हे विहंगम सुंदर अप्रतिम असं बोधिवृक्षाखाली रूप आपल्याला दिसतं आहे. मन मोहून टाकणारं हे दृश्य वटफळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळची क्षणचित्र पी एम न्यूजच्या माध्यमातून आपण पाहतो आहे. या ठिकाणी तथागत ज्यावेळेस त्यांची मोठी तपश्चर्या चालू होती तशा अशा प्रकारचं चित्र उभा या ठिकाणी उभं करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी जी धम्म परिषद संपन्न होते उद्या, वंदामी म्हणते अ, भंतीजी, ही जी धम्म परिषद आहे, किती धम्म परिषद आहे?
ही बत्तीसावी बौद्ध धम्म परिषद आहे.
धम्म परिषद ठेवण्याचा उद्देश काय नेमका?
अ, धम्म परिषदचा उद्देश की बा प्रत्येक लोकांना त्यांच्या मनामधील जे काही जे आकर्षण निर्माण व्हावं, दुःखातून, भयातून, शोकातून मुक्त व्हावे ते आणि तथागताचा धम्म लोकांपर्यंत पोहोचावा याकरिता या धम्म परिषदेचं आयोजन असतं.
हां, बुद्ध धम्माबद्दल आकर्षण निर्माण व्हावं. हां, वा, साधू साधू साधू. ही धम्म परिषद अ, किती वर्ष हे रामजी बापाच्या स्मृती प्रित्यर्थ प्रत्येक वर्षी करताय.
हे बत्तीसावं आहे. हो हो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रामजी बाबाच्या स्मृतिप्रीत्यर्थ.
हे स्थानिक अ, या बुद्ध विहारातील यवतमाळ, अ, या वटफळी येथील तालुका नेर जिल्हा यवतमाळ या वटफळीचे बुद्ध विहाराचे हे अ, कार्यकारी आहेत. हे काम भंते राहुल आहेत.
हो, भंते राहुल राहुल.
अ, यांच्याकडून आपण आता प्रतिक्रिया घेतली की पी एम न्यूजची क्षणचित्र थेट लाईव्ह आपण नेर अ, जिल्हा यवतमाळ येथून पाहत आहोत. उद्या या ठिकाणी प्रचंड गर्दी असणार आहे, त्याची लगबग अ, काही तयारी या ठिकाणी दिसते आणि पलीकडं मोठ्या प्रमाणात पुस्तकाचे पेंडॉल अ, त्या ठिकाणी लागलेले आहेत. उद्या ती पुस्तकाची मोठमोठी दुकानं त्या ठिकाणी साकारली जाणार आहेत. वेगवेगळ्या कार्यक्रमाची खचाखच उद्या अ, धम्मपरिषदेनिमित्त काही गायन अ, प्रबोधनाचा कार्यक्रम आहे, काही लोकांची प्रवचन आहेत. अशा प्रकारचं मोठा खचाखच कार्यक्रम या ठिकाणी अ, इथून आपल्याला पाहता येणार आहे. त्या उद्याच्या कार्यक्रमाची पूर्वसंध्येलाची तयारी चाललेली आहे, त्याची क्षणचित्र मी आपल्याला दाखवण्यासाठी मी आपल्यासोबत आहे. पी एम न्यूजसाठी अ, वटफळी तालुका नेर जिल्हा यवतमाळहून मुख्य संपादक किशोर सोनवणेसह मी राम बीडकर, वटफळी तालुका नेर जिल्हा यवतमाळ.